जिंतूरजवळभाविकांच्या गाडीचा भीषण अपघात;गंगाखेडचे ४ तरुण जागीच ठार. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या आनंदावर काळाने घाला घातला आहे. जिंतूर शहरापासून जवळच असलेल्या अकोली पुलावर मध्यरात्री झालेल्या भीषण अपघातात गंगाखेड येथील ४ तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना फेब्रुवारी 12 रोजी मध्यरात्री घडली. नेमकी घटना काय? परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथील 5 मित्र मिळून उज्जैन, मध्य प्रदेश येथे देवदर्शनासाठी निघाले होते. गंगाखेडहून जिंतूर मार्गे संभाजीनगरकडे जात असताना अकोली पुलाजवळ चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि वाहन भीषण अपघाताला बळी पडले. अपघाताचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील नागरिकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. मृत्युमुखी पडलेले तरुण. या अपघातात मृत्युमुखी पडलेले सर्व तरुण 27 ते 30 वयोगटातील असून त्यांच्या निधनाने गंगाखेड शहरावर शोककळा पसरली आहे. 1. बालाजी आश्रोबा औटी, वय 28, रा. खडकपुरा. 2. बालाप्रसाद उत्तमराव घोरपडे, वय 30, रा. तारुमोहल्ला. 3. कृष्णा बालाजी गुट्टे, वय 28, रा. कोदरी रोड. 4. रोहन संजय राठोर, वय 27, रा. लक्ष्मीनगर. जखमी गोपाळ गणेश रोकडे, वय 28, हा तरुण गंभीर जखमी असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रशासन आणि नागरिकांची तत्परता. अपघातानंतर सामाजिक कार्यकर्ते नागेश आकात, 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी जखमींना रुग्णालयात हलवले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांनी घटनास्थळी आणि रुग्णालयाला भेट दिली. जिंतूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले आहेत. पोलीस कारवाई. या प्रकरणी बीट जमादार दत्तात्रय गुंगाणे यांच्या फिर्यादीवरून वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. हृदयद्रावक. अवघ्या काही तासांच्या अंतरावर असलेल्या तीर्थस्थळी पोहोचण्यापूर्वीच या तरुणांचा प्रवास अर्ध्यावर संपला. सलग 2 दिवसांतील या अपघातांनी जिंतूर परभणी पट्ट्यातील रस्ते सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.